नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि आज आम्ही मांदळीला आलतोच. आमच्या दादा नवीनच मोबाईल घेतलाय. दादा दाखव, अरे इकडे दाखव ना तुझा मोबाईल नवीन. हे पहा, आत्ताच घेतलाय जस्ट आणि फोटोचा आनंद घेतोय दादा. जरा पैसे गेल्यामुळे जरा टेन्शन आहे आमच्या दादाला, आहे का नाही?
मग काय, शेतकरी माणूस.
हां.
शेतकऱ्याचे एवढे पैसे जायचे म्हणल्यावर.
की दादाने खूप मोठी खरेदी केलेली आहे आज. किंमत काही सांगत नाही मी तुम्हाला, कारण त्यांनी सांगितलं किंमत नको सांगू. काय सांगू का?
व्हिडिओ नको करू.
हां?
व्हिडिओ नको करू.
का?
घरच्यांना.
आणि पहा, आम्ही मांदळीला आलेलो आहेत. मांदळीचं दर्शन वगैरे घेतोय. आमचे आत्माराम बाबा यांचं दर्शन घ्यायला आलतो. चला तर मग. हा दादा, तू काही बोलतच नाही का?
काय बोलता, काय बोलणार काय?
हा?
मोबाईल नवीन घेतला आता मी, मोबाईलच्या नादामध्ये.
मोबाईलच्या नादामध्ये आहे आणि जरा पैसे गेल्यामुळे टेन्शन जास्त येतंय बाई.
मग काय.
चला, आज जरा वार म्हणजे आज बुधवार असल्यामुळे काही लई गर्दी नाही. तरी म्हणलं चला, जाता जाता मिरजगावला गेलतो, चला म्हणलं मोबाईल घेऊन जाऊया. आणि आमचे दादा उन्हात जातोय, सावलीत येतोय, इकून फोटो छान येत आहेत का तिकून येत आहे असं बघतोय. आणि हा काही इथं आम्ही आमचे म्हणजे मांदळीला दरबारीने आम्ही येत असतो. आत्माराम बाबा यांचं इथं मठ आहे आणि इथं जाऊन आम्ही दर्शन घेत असतो बाबांचं. चला तर मग तुम्हाला सर्वांना लालगिरी स्वामी बाबांचं, आत्माराम बाबांचं दर्शन घडवतो. चला मग. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा बिग बॉसचं काय, तुम्ही सांगा सांगा.
अरे, बिग बॉसचे तर आम्ही एकदम खास फॅन.
हां हां
सूरज चव्हाण, तुमची तर मैत्री तर आम्हाला खास हा.
हां, हां.
आणि बिग बॉस फक्त बघितलं कोणामुळे? आमचा गाववाला घनश्याम आणि आमचा सूरज मोळगावडा आणि त्यांनी मन जिंकलं. काय असेल आमचं, आम्ही त्याला वोटिंग केलं, 2 नंबरला वोटिंग केलं आमच्या भाऊला, 3 नंबरला वोटिंग केलं.
पण आमचा माणूस फक्त घनश्याम.
घनश्याम. बस. घनश्याम.
पण तुम्ही आहेत पिया बरं का, तुम्हाला सांगू का, बिग बॉसचा TRP ना 18 सीझनला हिंदी जेवढा नव्हता तेवढा मराठीला TRP आहे.
अरे, आम्ही खास डाउनलोड केलं. आमच्या मित्रांनी इतकं भारी आणि इतकं नाराज झालो आम्ही, म्हणलं घनश्यामने आमच्या थोडस अजून थोडस
आम्ही कधीच पाहत नव्हतो, घनश्याममुळे पाहायला लागलो. बस. पुढे जायला पाहिजे आम्हाला.
चला, तुमच्या आशीर्वाद राहू द्या कायम पाठीशी. हे सहज आलते हॉटेलला आणि आम्ही जेवण करतच बसलो होतो. तर चला, तुमचं मनापासून आभार आहे.